मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये खूपच सिंपल भाषेमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे की शेअर मार्केटमध्ये जर आपला कॅपिटल वेगाने वाढवायचं असेल तर आपल्याकडे कुठले एक तीन एक मार्ग आहेत. चला व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर.
जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल पण टोटली फ्रीमध्ये, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तिन्ही गोष्टी माझ्या WhatsApp टीमला पाठवायचं आहे. एक 24 तासा वेळातून रिप्लाय करतील. ऑफर केले ते पण नीट वाचून घ्या, नंतर त्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. ॲडिशनली जर तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये मोठा कॉर्पस क्रिएट करायचा असेल, माझा पर्सनली एक सोफार 9,08,000 रुपयाचा पोर्टफोलिओ आहे आणि जवळजवळ टू बी स्पेसिफिकली 158 मराठी क्लायंट्सबरोबर मी काम करतोय त्यांची म्युच्युअल फंड जर्नीसाठी घेऊन एक मोठा कॉर्पस क्रिएट करण्याच्या हिशोबाने, रिटायरमेंटच्या हिशोबाने इंटरेस्ट असाल, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, जस्ट क्लिक करून मेसेज करा. माझी टीम तो एक 24 आवर्समध्ये कॉल बॅक करून एक्सप्लेन करेल कसं तुम्ही क्लायंट बनून ही जर्नी सुरू करू शकाल. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया.
आपण जेव्हा नवीन येतो शेअर मार्केटमध्ये त्याला आपण म्हणूया learning phase. Okay, learning phase म्हणून मी लिहितो LP. नंतर लर्निंग फेज नंतर आपण एक दुसऱ्या इंटरमिडिएट फेजमध्ये येतो जिकडे आपण टेस्टिंग फेजमध्ये जाणार. Okay, testing phase, learning phase वेगळं, टेस्टिंग फेज वेगळं, लक्षात ठेवा. सांगतो, एक्सप्लेन करतो सगळं काय. आणि नंतर ॲक्च्युली काय म्हणतात एक्सपोनेन्शियल ग्रोथ फेज म्हणू शकतो, एक्सपोनेन्शियल ग्रोथ फेज. आता ह्या तीन फेसेस काय आहेत आपल्या ट्रेडिंग करिअरमधल्या हे समजून घ्या. लर्निंग फेजमध्ये बेसिकली शेअर मार्केट शिकणं, टेक्निकल अनालिसिस काय, फंडामेंटल अनालिसिस काय, मनी मॅनेजमेंट काय, ट्रेडिंग सायकोलॉजी स्वतःची कशी वर्क करते हे सगळं शिकून घ्यायचं. ओके, शिकून घेत असताना पण ऑफकोर्स काहीतरी आपण स्टॉक्सवरती मे बी आपण मॉक ट्रेडिंग करत राहू, म्हणजे रिअल पैसा नाही पण ॲक्च्युली पैसा लावून आपण शेअर्सवरती आपण ट्रेडिंग करायचा प्रयत्न करू, ज्याला म्हणतो डमी ट्रेडिंग किंवा मॉक ट्रेडिंग. ओके, प्रत्येकाने ही गोष्ट केली पाहिजे मॉक ट्रेडिंग, कारण मी पण माझ्या सुरुवातीच्या काळामध्ये नक्की मी माझ्याकडे पैसे नसताना मॉक ट्रेडिंगच करायचो. सो मॉक ट्रेडिंगचा वापर सगळ्यांनी केला पाहिजे, यामध्ये रिअल पैसा काही लागत नाही. पण एकदा ह्याच्यामध्ये आपल्याला एक आयडिया येते, ओके, लर्निंग फेजमध्ये आयडिया येते, जर मी एक XYZ strategy वापरली, okay, let's say Darvas box strategy आणि एक्सेट्रा काहीतरी वापरली, ओके, आपण या स्ट्रॅटेजीज पण हळूहळू आपण डिस्कस करत राहणारच आहोत. ऑलराईट, सो आपल्याला जर कुठलीही स्ट्रॅटेजी वापरायची असेल तर आपल्याकडे डेटा असणं गरजेचं आहे. तो बॅक टेस्टेड नाही, फ्रंट ॲक्च्युअल टेस्टेडमधला डेटा असला पाहिजे. त्यासाठी मॉक ट्रेडिंग केली तर काही प्रॉब्लेम नाही. आता नेक्स्ट फेजमध्ये तुम्ही म्हणा, अच्छा माझ्याकडे एक चांगली स्ट्रॅटेजी डेव्हलप झाली आहे, त्याचा रिस्क टू रिवॉर्ड 1:3चा आहे, त्याचा स्ट्राईक रेट 70% आहे, whatever it is. Okay, हे दोन गोष्टी तुमच्या आकड्यात आले, तुमच्याकडे आकडा आला, तर त्याच्यानंतर तुम्ही म्हणा की चला बाबा आता मी रिअल कॅपिटलनी सुरुवात करणार टेस्टिंगमध्ये.
तर टेस्टिंगमध्ये रिअल कॅपिटलने सुरू का करायचं, ते पण टेस्टिंग फेजमध्ये, कारण ह्याच्यामध्ये काय झालंय की ह्याच्यामध्ये तुमचं टेक्निकल झालेलं आहे लर्निंग फेजमध्ये, ह्याच्यामध्ये तुम्ही फंडामेंटल्स मास्टर केलेलं आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही तुमची मनी मॅनेजमेंट तुम्हाला ओळखता आलेली आहे. पण एक गोष्ट बाकी आहे, ती म्हणजे काय? Trading psychology. Okay, trading psychology, PSY. आता ट्रेडिंग सायकोलॉजी ही कधी कधी येणार पिक्चरमध्ये? जेव्हा खरा पैसा लागतो, जेव्हा खरा पैसा मार्केटमध्ये आपला टेबलवरती लागतो किंवा शेअरवरती लागतो. सो त्यासाठी सायकोलॉजिकली जास्त इम्पॅक्ट आपल्या ट्रेड्सवरती नाही येण्यासाठी आपल्याला पहिली गोष्ट तर कमी कॅपिटलनी सुरू करायचं. तुम्ही म्हणा महेश कमी कॅपिटल म्हणजे किती? 1000 रुपये, 5000 रुपये, 10,000 रुपये. ओके, जे काय तुम्हाला वाटतं. तर आयडियली मी म्हणेन 10,000 रुपये. ऑलराईट, सो 10,000 रुपयाच्या कॅपिटलनी तरी टेस्टिंग सुरू करणं गरजेचं आहे. हे पहिले 10,000 कुठून आणणार? जर तुम्ही कमवत असाल ऑफकोर्स तुमच्या पगारामधनं येणार. जर तुम्ही स्टुडंट असाल, 18+ असाल तर ऑफकोर्स तुमच्या पेरेंट्सकडून तुम्ही घेणार. ऑलराईट, माझी पण ट्रेडिंग करिअरची सुरुवात मी आईच्या पैशाने केलेली होती, आईकडनं घेतलेले होते आणि ते मार्केटमध्ये मी लावलेले होते. ओके, सो फर्स्ट जो पण कॅपिटल आहे तर टेस्ट कॅपिटल पहिला मार्केटमध्ये लावायचं 10,000 रुपयाचं. आणि ही जी पण स्ट्रॅटेजी तुम्ही केलेली आहे त्याला टेस्टिंग करायचं. किती वेळ टेस्टिंग करायचं? मी तर म्हणेन किमान 12 महिने तरी करा. घाई नाही आहे पैसे कमवायची, किमान 12 महिने तरी करा. आता ह्याच्या मागच्या 12 महिने मी का सांगतो हे तुम्ही आता समजून घ्या, आता नीटपणे समजून घ्या. ओके, आता श्रीमंती चॅनल सुरू केल्यापासून मुद्दामून, ऑलराईट, let's say आपण 1 जूनला आपण श्रीमंती चॅनल सुरू केले, तर मुद्दामून मी हे अकाउंट एक आपलं माझं एक्झिस्टिंग अकाउंट शून्यावरती नेऊन होल्डिंग्स त्याचे सगळं कॅश लेवल घेऊन परत ह्या अकाउंटला मी आता 1 लाख रुपयापासून सुरू केलेलं आहे. ओके, असं आपण समजून चालायचं. आता इन this केस माझ्यासाठी हा एक टेस्ट कॅपिटल आहे. ऑलराईट, तर येणाऱ्या वर्षभरामध्ये ऑफकोर्स मी आता सिन्स <laughs> तसं माझ्या टेस्ट कॅपिटल नाही, आता या महिन्यात पण मी थोडेसे पैसे याच्यामध्ये ऍड केलेले आहेत, त्याच्यावरती मी येतो नंतर. पण let's say धरून चला मी हे 1 लाख रुपयांनी ट्रेडिंग सुरू केली आहे, तर माझा फोकस काय असणार आहे की महेश माझी वेळेची किंमत समजा इकडनं अकाउंट डबल जरी झालं, 1 लाखचं 2 लाख झालं वर्षभरात, ते 1 लाखाचे मायने तसं काय मला नाहीये, राईट. मायने म्हणजे किती, 8,000 रुपये महिना, काय होणार त्याच्याने? माझं मर्सिडीजचं पेट्रोलचं बिल पण नाही निघणार. Okay, so in other words आपल्या टाइम आणि जो एफर्ट जो टाकतोय इनिशियल स्टेजेसमध्ये, टेस्टिंग फेजेसमध्ये, मे बी तो त्याचा काय म्हण ताळमेळ नसणार. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, शेअर मार्केट ही नोट छापण्याची मशीन आहे. जर त्याला ज्याला ही नोट छापण्याची मशीन स्वतःसाठी जर क्रिएट करता आली ना, तर तो खरंच आयुष्यभर नोट छापेल.
सो पहिल्या वर्षात काय करायचंय, ही पैसे छापायची मशीन जी आहे ही व्यवस्थितपणे चालवायला सुरू करायची. त्याच्यात कॅपिटल किती असेल काही फरक पडत नाही, कारण मित्रांनो शेअर मार्केटमध्ये तुम्ही 1 लाख लावा, तुम्ही 10 लाख लावा किंवा 1 कोटी, 10 कोटी, 100 कोटी लावा, तुमचं जे मेकॅनिझम जे आहे ना ते सगळं ऑलमोस्ट सेम राहणार. अप टू 100 कोटी तरी सेम राहणार. 100 कोटीच्या वरती मे बी थोडंसं चेंज होईल, मला माहिती नाही, मी तर तिथपर्यंत गेलो नाहीये, पण माझ्या अंडरस्टँडिंग प्रमाणे 100 कोटीपर्यंत तरी काय प्रॉब्लेम येणार नाहीये तुमच्या एक्झिस्टिंग स्ट्रॅटेजीजना घेऊन. सो त्यामुळे फर्स्ट इयर ऑफ टेस्टिंगमध्ये माझे टेस्ट कॅपिटल डझंट मॅटर 10,000 तुमचं टेस्ट कॅपिटल आहे, ते 10,000चे तुम्हाला 15,000 करता येतात का? जर तुम्हाला 10,000चे 15,000 करता आले ना तर तुम्ही 15 लाखाचे पण किंवा 10 लाखाचे पण तुम्ही 15 लाख रुपये करणार वर्षभरात. 1 कोटीचे पण तुम्ही 1.5 कोटी रुपये करणार. ओके, आता जस्ट मी माझं एक्सेल शीट दाखवतो. इन this केस आता मी इकडे सुरुवात केली आहे पतपेढी पोर्टफोलिओ, तर एनिवेज आपण नंतर डिस्कस करूया परत कधीतरी. पण हा जो घर खर्च पोर्टफोलिओ मी तुमच्यासमोर मांडलेला आहे, ऑलराईट, तसा मी एप्रिलपासून हा सुरू केलेला आहे स्विंग ट्रेडिंग या अकाउंटमध्ये. तर सो फार 3,500 रुपये अप्रॉक्सिमेटली हा अप आहे. ओके, आता मी जस्ट हा जेव्हा आज व्हिडिओ जेव्हा शूट करतोय 7 जूनला, तेव्हा मी या अकाउंटमध्ये ॲडिशनली अजून 1 लाख रुपये ॲड केलेले आहेत. ओके, माझा पहिला टार्गेट काय होता की माझे म्हणजे या महिन्याचा टार्गेट काय माझा की 1 लाख रुपये लावून मला ह्या 3 महिन्यामध्ये, कारण क्वार्टरली 3 महिन्यामध्ये मला 10,000 रुपये कमवायचे. ओके, पण माझा जो प्रॉफिट बघून मला थोडंसं मोटिवेशन आलंय की येस, ही जी स्ट्रॅटेजी मी करतोय ना ही परफेक्ट चाललेली आहे. ओके, सो आता मी काय करतो, मी अजून या महिन्यात कॅपिटल वाढवतो. ओके, सो आता 1 लाख रुपये अजून वाढला तर कॅपिटल 2 लाखापर्यंत पोहोचलेलं आहे. सो आता 2 लाखावरती 10,000 कमवणं किती सोपं होईल, राईट? आणि असंच करत करत अज्युम करा, जसं मी चालवत चाललेलो आहे, इनिशियल पहिल्या वर्षात मे बी 10 लाखाचं कॅपिटल होईल. 10 लाखावरती मे बी मुश्किलने 20% बनतील 2 लाख रुपये. पण 1 कोटी रुपये जेव्हा होईल, 10 कोटी रुपये जेव्हा होईल, त्याच्यावरती जर 10% पर्सेंटेज बनतात, 1 कोटीवरती 10% म्हणजे झाले किती? 10 लाख रुपये. आणि समजा 10 लाख रुपये दर क्वार्टरला बनायला लागले, लाईफ सेट आहे ना. सो त्यासाठी महत्वाचं म्हणजे हा पॉइंट ताणून का धरलेला आहे, कारण टेस्टिंग फेजमध्ये कॅपिटल छोट्यानी सुरुवात करायचं, जेणेकरून आपला फोकस असणार माझी प्रणाली जी आहे, माझे जे चरखा जे आहेत, माझे मशीनचे जे आहेत, ती पैसे छापायची मशीन नीट ऑइल केलं, ऑइल पाणी व्यवस्थित केलंय की नाही आपण.
If yes, then मग नेक्स्ट स्टेजवरती जाणार आपण एक्सपोनेन्शियल ग्रोथच्या स्टेजमध्ये, जिकडे जसं आता मी ऑलरेडी सिन्स एवढ्या वर्षापासून करतोय स्विंग ट्रेडिंगमध्ये, कन्सिस्टंटली प्रॉफिटेबल आहे, 1 करोड रुपयापेक्षा जास्त प्रॉफिट्स केलेले आहेत मी. सो त्यासाठी मला टेस्टिंगसाठी वाट बघायची गरज नाहीये. पण एक्सपोनेन्शियल ग्रोथची फेज तुमच्या आयुष्यामध्ये आयडली 1 वर्षानंतर सुरू झाली पाहिजे. ओके, सो ही आता ह्या एक्सपोनेन्शियल ग्रोथच्या फेजमध्ये थोडंसं आता मी तुम्हाला डिस्कस करतो याच्यावरती. एक्सपोनेन्शियल ग्रोथच्या फेजमध्ये आपल्याला आता कॅपिटल आणायचं तरी कुठून आणायचं? ओके, 3 मार्गे आपण कॅपिटल आणू शकतो, तो आता मी तुम्हाला सांगतो. सो 3 मार्ग कुठले आहेत? पहिला मार्ग म्हणजे सिम्पलचा मार्ग, मेहनत करा, मेहनत करा. कारण कसं आहे की आपला बेस कॅपिटल जो आहे, ओके, जसं पतपेढी पोर्टफोलिओ जर कोणाला माहिती असेल तर पतपेढी पोर्टफोलिओ मी रेग्युलरली माझं पर्सनल कॅपिटल दर महिन्याला, दर दिवसाला ऍड करतो फॉर that matter. So एकतर जो आपला इन्कम जो आहे, सॅलरी इन्कम जो आहे, बिझनेस इन्कम जो आहे, त्याचे 10% सेव्हिंग्स मधले 10%, तुमच्या इन्कमचं पण नाही म्हणत, सेव्हिंग्स करून जे सेव्हिंग्स जे उरतात, ओके, त्याचे 10% तरी दर महिन्याला मी ट्रेडिंग अकाउंटमध्ये टाकणार असा संकल्प घ्या. खूपशे लोक हा संकल्प का घेऊ शकत नाही माहितीये का? जसं इन this केस आता मला जर कोणी विचारलं, महेश ऑप्शन्समध्ये मोठ्या अमाऊंटने काम कर ना, माझा संकल्प तिकडे होणारच नाही, कारण मी प्रॉफिटेबल नाहीये त्याच्यामध्ये कन्सिस्टंटली. पण जर मला कोणी बोललं शेअर मार्केटमध्ये स्विंग ट्रेडिंगमध्ये 1 करोड रुपयांनी एक पोझिशन क्रिएट कर, तरी मी करू शकतो, कारण तेवढा माझ्याकडे तेवढा ओव्हरऑल एक्सपिरियन्स आलेला आहे, ट्रेड मॅनेज करायचा एक्सपिरियन्स आलेला आहे. सो लोक इकडेच चुकतात की बाबा आहे तेवढा पैसा राहून दे, मार्केटमध्ये अजून टाकणार नाही, याचं काय होतं ते बघूया. म्हणजे इन अदरवाईज जर तुमच्या मनात ते शंका असतील तर तुम्ही टेस्टिंग फेजमध्ये आहात, काही प्रॉब्लेम नाही, टेस्टिंग करा. पण एकदा टेस्टिंग फेज संपली, तुम्ही 4 क्वार्टर तरी कन्सिस्टंटली प्रॉफिटेबल असाल तर मग दर महिन्याला स्वतःच्या मेहनतीने मार्केटमध्ये पैसा ऍड करत राहा. Point number 1. Second गोष्ट, जर तुम्ही ओके तुमचं इन्व्हेस्टिंगचा पोर्टफोलिओ असेल, जर इन्व्हेस्टिंगचा पोर्टफोलिओ असेल त्याच्यामध्ये जे डिव्हिडंड्स असतात ते डिव्हिडंड्सला ड्रिप करा. ओके, ड्रिप म्हणतात त्याला, डिव्हिडंड रिइन्व्हेस्टमेंट प्लॅन. जो डिव्हिडंड देतोय शेअर, त्या शेअरमध्ये परत इन्व्हेस्ट करा. सो तुमच्याकडे कॅपिटल येत आहे दर ह्याला कॅपिटल. मोठे लोकांचं मोठे पोर्टफोलिओ त्यांच्याकडे असेच पैसे असतात, हे फुल्ली लोक इन्व्हेस्टेड असतात आणि जो डिव्हिडंडचा पैसा आहे तो त्याच पैसा मार्केटमध्ये परत लावतात. ऑफकोर्स ह्याला जरा यायला वेळ लागेल, कारण कसं आहे की जो पण ओव्हरऑल पोर्टफोलिओ आहे सध्या मे बी त्याच्यावरती मुश्किलनी 1% डिव्हिडंड बनेल. सो सध्या मे बी तेवढं लॉजिक बनणार नाही, पण ऑफकोर्स हा पण पैसा जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल, स्विंग ट्रेडिंग करत असाल, तरी पण तुम्हाला काही ना काही डिव्हिडंडचा पैसा येत राहणार, तो पण आवर्जून मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायला सुरू करा.
सो हा इकडनं पैसा इकडनं, ऑलराईट. आणि तिसरा आणि फायनल पैसा तो येणार आहे तुमच्या स्विंग ट्रेडिंगमधनं, जो पण तुम्ही स्विंग ट्रेडिंग कराल, ऑलराईट, त्याच्यामधला पण ऑफकोर्स तो पैसा कंपाऊंड होतो, राईट. एक्झाम्पल, तुम्ही 10,000 सुरू केले, वर्षभरात त्याचे 5,000 एक्स्ट्रा झाले, 15,000 झाले, किंवा 1 लाखाने सुरू केले 50,000 रुपये झाले, ते 50,000 विड्रॉ नाही करायचे आहेत. आणि विड्रॉ करायचे तरी ह्या मार्गे करा. ओके, जर एक्झाम्पल हा प्रॉफिट झालेला आहे, तर STCG tax तर देणं गरजेचं आहे. मग घर खर्चासाठी आपल्याला 2% त्याच्यावरती चार्ज मारा तुमच्या प्रॉफिटवरती, ते तुम्ही खिशात घ्या. पण बाकीचा पैसा, ट्रेडिंगचा पैसा ट्रेडिंगमध्ये परत रोल ओव्हर करायचा आणि कंपाऊंडिंग करत जायचं. सुरुवातीला मी काय तुम्हाला सांगितलेलं होतं की शेअर मार्केट हा कंपाऊंडिंगचा खेळ आहे, कन्सिस्टंटली कंपाऊंडिंगचा खेळ आहे. आणि एकदा तुम्ही ही पैसे छापायची, नोट छापायची मशीन जर तुम्हाला इन्व्हेंट करता आली तुमच्या लेवलला, मग फक्त तुम्हाला इकडे कंपाऊंड इंटरेस्ट कॅल्क्युलेटर घेऊन बसा. 1 लाखांनी जरी कोणी सुरू केलं, ओके, 1 लाखांनी जरी कोणी ट्रेडिंग सुरू केली, अज्युम करा तो व्यक्ती दर 3 महिन्याला 10% प्रॉफिट करतो, म्हणजे वर्षभरात 4 क्वार्टर असतात, सो आपण ते 4 क्वार्टर धरून चालूया. ओके, 10% मी ते लिहितो, वर्षात 4 क्वार्टर्स आहेत. असे समजा मी 30 वर्ष, 30 वर्ष म्हणजे किती झाले, वर्षात 4 म्हणजे 10 वर्षात 40 आणि 30 वर्षात 120, 120 क्वार्टर झाले. सो 1 लाखाची सुरुवात करून दर वर्षाला, आता हे टॅक्सेशन विक्सेशन जरा साईडला ठेवतो, किंवा टॅक्सेशन धरून चला 12.5% तुम्ही काढत असाल आणि नेट 10% कंपाऊंड होत आहे तरी करायला गेलो तर अमाऊंट बघा काय बनते 30 वर्षाला. ओके, याला जर अमाऊंट जर मोजायलाच गेलं ना तर वेड्यासारखं तुम्ही खुळ्यात जाल. ऑलराईट, हे बघा 927 कोटी रुपये, 9 लाख, 9 नाही किती झाले, 900 बरोबर म्हणतोय ना, एक मिनिट जर माझा पण आकडा चुकलाय. ओके, हा झाला 6चा आकडा, हा झाला 6चा आकडा, हे 7 झाले, 927 कोटी बरोबर, 927 कोटी जवळजवळ 6,000 अप्रॉक्सिमेटली काहीतरी बनतात. राईट, सो रिडिक्युलस आहे ना आकडा. सो याला जर अजून मी थोडासा अजून एक क्वार्टर टाकला याच्यामध्ये तर झाला 100 कोटी झाला 30 वर्षात. तुम्ही आता मॅक्सिमम लोक मला बघतात आहे मे बी 25 ते 35च्या वयोगटात आहे, मी स्वतः 44 वयाचा आहे. 75 वर्षापर्यंत नक्की माझं पर्सनल टार्गेट आहे की वॉरेन बफेट सारखं 90 वर्षापर्यंत हेल्दीने जगावं, त्यासाठी ऑलरेडी स्टेप्स घेतोय, त्याच्यावरती व्हिडिओ आपण वेगळ्या करूया, हेल्थ आणि वेल्थचा कसा रिलेशनशिप आहे त्याच्यावरती. पण महत्त्वाचं मला तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काय सांगायचं आहे की ही नोट छापण्याची मशीन 1 लाख रुपये मी दर क्वार्टरला 10% वाढू शकतो का, तेच मी इकडे बघतोय माझ्या अकाउंटमध्ये.
जर मी हे करू शकलो ना 1 लाख रुपये 10% वाढवायला, तर मग 30 वर्षामध्ये 1000 कोटी पोर्टफोलिओ होऊ शकतो, कारण शेवटी हा खेळ कंपाऊंडिंगचा आहे. ओके, सो अशा प्रकारे आपल्याला फोकस द्यायचा आहे की आपण पहिलं तर ह्या 3 फेजेसमधनं जायचं, नंतर एक्सपोनेन्शियल ग्रोथमध्ये यायचं तिसरी फेजमध्ये, आणि एकदा एक्सपोनेन्शियल ग्रोथच्या फेजमध्ये आलात की मग तुम्ही तुमचा बेस कॅपिटल मॅन्युअली पण ऍड करत राहायचा, डिव्हिडंडचा पैसा पण त्याच्यामध्ये कॅपिटलमध्ये ऍड करत राहायचा आणि ऑफकोर्स ट्रेडिंगचा पैसा पण कंपाऊंडिंगला सोडायचा. आणि हे प्रॅक्टिकल एक्झाम्पल मुद्दामन मी तुमच्या समोर आपल्या या अकाउंटच्या थ्रू मी दाखवणार आहे, करून दाखवणार आहे. आता कुठपर्यंत पोहोचेन येणाऱ्या 20-30 वर्षामध्ये मला माहिती नाही, मे बी 30 वर्षामध्ये एकदम <coughs> म्हाताऱ्यासारखं मी तुमच्याशी बोलत असेल, पण ऑफकोर्स असं काय नाही, धर्मेंद्राने तशी यंगच आहे, अमिताभ बच्चन पण यंगच दिसतोय जर नीटपणे जर मी खाल्लं बिल्लं गोष्टी तर. सो पण तुमच्या समोर हे मी करून दाखवणार आहे, मराठी माणसाला प्रोत्साहित करून दाखवणार आहे की स्विंग ट्रेडिंगच्या मार्फत कसा हा मोठा पैसा बनू शकतो जर फक्त आपण ह्या गोष्टी नीट इम्प्लिमेंट केल्या. म्हणजे पैसे छापायची, नोट छापायची मशीन जी RBI कडे आहे, तसं आपल्याकडे प्रॉफिट करण्याची मशीन आपण आपल्या साईडला स्वतःला बनवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा चॅनल बघत असाल तर पहिल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप इंटरेस्टिंग स्विंग ट्रेडिंग, इन्व्हेस्टिंग आणि म्युच्युअल फंड और माझी पर्सनल लाईफचा कॉन्टेंट मी टाकत राहणार आहे, financial content of course, financial इम्पॉर्टंटवाला content may be घराचा असेल, इतर गोष्टी असेल, हे सगळे इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.